नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आता आम्ही दोघंजण चाललो आहे लग्नाला, मी आणि मिस्टर. आमच्याच नातेवाईक आहे, त्यांच्या मुलाचं लग्न आहे, ऐरोलीला लग्न आहे. लग्न आहे 12:30चं. हॉल काय माहीत नाही मला कोणता आहे तो. आणि जाणार आम्ही दोघंजण ओलाने. वाजले आता 10:30. जरा लवकर जाते व्हिडिओ वगैरे शूट करायला, घाई आहे. मिस्टर म्हणते लवकर आटोप, खूप वेळ घेतलास तू. चला साडी वगैरे नेसून तयार झाली. चला आता आम्ही निघालो ओलाने. आता आम्ही ना हॉलजवळ पोचलो आणि हा हॉल ना ऐरोलीला तुळजाभवानी मंदिर हॉल आहे, भेटतच नव्हता. तेव्हा मी हा नातेवाईक आहे ना आमचा, त्याला आम्ही ना हॉलजवळ बोलवलं. हे ना मंदिर आहे आई तुळजाभवानी आणि ह्या मंदिराचाच हॉल आहे बघा बाजूलाच.
व्हिडिओ घेतला
होय, सगळे नवरदेवाकडच्या.
असं असं पुश करायचं असेल ते.
हॉलवर पोचलो आम्ही. वेळ अजून लग्नाला 12:30 वाजले, त्याचं 11:30. मुहूर्ताला ना अजून 1 तास आहे, पण शूट करायचं म्हणून मी लवकर आले. आलेत बरीचशी मंडळी आली आहेत. मी पण कधी लग्नाला लवकर जात नाही, मुहूर्ताच्या अगदी 10 ते 15 मिनटं अगोदरच जाते. मी कधी पण लग्नाला गेली ना तर पहिलं रुखवत बघते. रुखवत बघायला मला ना खूप आवडतं, कारण माझ्या लग्नातलं पण रुखवत खूप छान होतं. आणि म्हटलं चला माझ्या मुलीचं तर लग्न करायचं, रुखवत आपण बघूया, मग तसं बनवता येईल आपल्याला, आयडिया मिळते.
हा ना.
हय्ये रे रेडो गया. तुम्ही मागे उभे राहा. कळी आणि ह्या गया रेडो. काय करताय?
व्हिडिओ.
पेटो लावलाय म्हटल्यानंतर बस झालं. त्यांना झालं नाही वाट तुम्हाला जसं जमत असेल तसं ऍडजस्ट करून बसा. तीन पळ्या पाणी प्या. केशवाय नमः. माधवाय नमः. गोविंदाय नमः. कृष्णाय नमः. नमः. नरसिंहाय नमः. उपेंद्राय नमः. हरे नमः. कृष्णाय नमः. झाला, तुम्ही पुढे या.
फोटो घ्या.
फोटो घ्या फोटो. कोण भेटला तर कळा का ना शिवाजी आमच्या असा असा परवा झालं. स्वाहा स्वधा शुचिंचय सस्वती कुर्वन्तु ते सदा लक्ष्मी अरुंधती जय दुर्गां स्वते ते सदा येन मंगलं भजन प्राप्ते देव समागमन जभिस्तूयमानस तत्ते भवतु मंगलम. कृपया मुलीला किंवा मुलाला उचलायचं नाहीये. ते भवतु मंगलम देवस्य देव देव देवानं गणपर्वताः देवाय लग्ने समनसमानो दिविदेवावस्रौ दीर्घमायुः सुमुहूर्त सावधान.
विद्याबलं दैवानंददेव लक्ष्मीपदे दे गृहकौसरामे सुमुहूर्त सावधान. तू माळ घाल. थांब 2 मिनिट. हा विडा काढून टाक, तोंडातला विडा काढून टाक. तुम्ही इकडे या, मामा मामा. नारळ बदली करा.
ही माझी छोटी नणंद, हे मग आमची वरळीला राहते आणि आज लग्नात आम्ही भेटलो, नंतर फोटो काढूया. आम्ही तिघांनी पण ना एकमेकांबरोबर छान छान फोटो काढले, म्हणजे बड्डे, भाऊबीज, रक्षाबंधन स्टेटस ठेवण्यासाठी. लग्न लागताच आम्ही ना लगेच जेवायला आलो, कारण मिस्टरांना दुपारी ना ड्युटीवर जायचं आहे म्हणून.
मेन आमचे चव्हाण कंपनी आणि हे पाताडे. हे बस.
अरे हवेने बघा, मिक्स भाजी, पनीरची भाजी, गुलाबजाम, पुऱ्या, डाळ्या.
सगळं संपवायचं.
आम्ही पहिला आलो जेवायला, ह्यांना कामावर जायचं आहे, नंतर गर्दी होते बघा.
आईस्क्रीम पण आहे, लोक अजून जेवत आहेत. आता झालं जेवण. खूप गर्दी झाली आता बघा. जेवून आम्ही ना पुन्हा हॉलवर आलो आहे. अजून त्यांची ना विधी चालू आहेत. रिसेप्शन पण आम्ही थांबणार नाही, अहेर देणार लगेच निघणार. नवरीचा भाऊ ना नवरदेवाचा कान पिळायची आमच्याकडे पद्धत आहे.
तिच्या कपाळाला लावा, लावली तिच्या कंठाला लावा, तिचा कंठ सुस्वर व्हावा, मंगळसूत्राच्या वाटीला लावा आणि डाव्या हाताच्या काचेच्या काकणाला लावा. झालं? काचेच्या बांगडीला देव अग्निवरती दोघांनी लांबून असे हात धरा. मी माझ्या म्हणतो तसं माझ्या मागोमाग म्हणा. अग्नये नमः. स्वस्ति श्रद्धा मेधा.
ह्या तांदूळ घेतले, तुमच्या पाया पडते.
हॅलो, गाडी नंबर MH 01 ER 7 ही गाडी कोणाची आहे त्यांनी कृपया संपर्क साधावा. MH 01 ER 0987.
आता मी निघालो घरी. कामावर जायला उशीर झाला यांना. हॉलच्या बाहेर आलो, आता कॅबनेच घरी जातोय. चला व्हिडिओ आता मी इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.